ओम शांती. आज आहे 24/12/25. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, अविनाशी ज्ञानरत्नांचे दान हेच महादान आहे. या दानानेच राजाई प्राप्त होते, म्हणून महादानी बना. आजचा प्रश्न, ज्या मुलांना सेवेची हौस असेल त्यांची मुख्य लक्षणे काय असतील? उत्तर, त्यांना जुन्या दुनियेचे वातावरण अजिबात आवडणार नाही. त्यांना अनेकांची सेवा करून त्यांना आप समान बनविण्यामध्येच आनंद वाटेल. त्यांना शिकण्यामध्ये आणि शिकवण्यामध्येच सुख वाटेल. समजावून सांगता सांगता गळासुद्धा खराब झाला तरीही आनंदात असतील. त्यांना कोणाची संपत्ती नको असते. ते कोणाच्या प्रॉपर्टीच्या मागे आपला वेळ घालवणार नाहीत. त्यांची सगळ्यांमधून आसक्ती नष्ट झालेली असेल. ते बापसमान उदारचित असतील. त्यांना सेवेशिवाय दुसरे काहीच गोड वाटणार नाही. गीत आहे ओम नमः शिवाय. ओम शांती. रुहानी बाबा ज्यांची महिमा ऐकलीत ते बसून मुलांना पाठ शिकवत आहेत. ही पाठशाळा आहे ना? तुम्ही सर्वजण इथे शिक्षकाकडून पाठ शिकत आहात. हे आहेत सुप्रीम टीचर, ज्यांना परमपितासुद्धा म्हटले जाते. परमपिता रुहानी बाबांनाच म्हटले जाते. लौकिक पित्याला कधीही परमपिता म्हणणार नाही. तुम्ही म्हणाल, आता आम्ही पारलौकिक बाबांजवळ बसलो आहोत. कोणी बसले, कोणी पाहुणे म्हणून आलेले आहेत. तुम्ही समजता आम्ही बेहदच्या बाबांजवळ बसलो आहोत वरसा घेण्यासाठी, तर आतून आनंद झाला पाहिजे. मनुष्य तर बिचारे ओरडत राहतात. यावेळी दुनियेमध्ये सर्वजण म्हणतात की दुनियेमध्ये शांती व्हावी. हे तर बिचारांना माहितीच नाही शांती काय चीज आहे. ज्ञानाचा सागर, शांतीचा सागर बाबाच शांती स्थापन करणारे आहेत. निराकारी दुनियेमध्ये तर शांतीच आहे. इथे ओरडत असतात की दुनियेमध्ये शांती कशी होईल. आता नवीन दुनिया सतयुगामध्ये तर शांती होती जेव्हा एक धर्म होता. नवीन दुनियेला म्हणतात पॅराडाईज, देवतांची दुनिया. बाबा म्हणतात सर्वप्रथम आहे पवित्रता. आता तुम्ही पवित्र बनत आहात. जिथे पवित्रता सुद्धा आहे, शांतीसुद्धा आहे, हेल्थ, वेल्थ, आरोग्य, धनसंपदा सर्व आहे. धनाशिवाय तर माणसे उदास होतात. इथे तुम्ही येता या लक्ष्मीनारायणासारखे धनवान बनण्यासाठी.
हे विश्वाचे मालक होते ना? तुम्ही आला आहात विश्वाचे मालक बनण्यासाठी. बाबांनी सांगितले होते, जेव्हा प्रभात फेरी काढता तर सोबत लक्ष्मीनारायणाचे चित्र जरूर घेऊन जा. अशी युक्ती करा. आता मुलांची बुद्धी पारसबुद्धी बनणार आहे. बाबा म्हणतात, आठवणीमध्ये राहत नाही, योगबलाची खूप कमी आहे, लगेचच सतोप्रधान बनू शकत नाहीत. बाबा अविनाशी ज्ञान देतात, त्याचा कधीही विनाश होत नाही. मुलांच्या अंतरंगात आनंदाचे ढोल वाजले पाहिजेत. हे हाय हाय झाल्यानंतर मग वाह वाह होणार आहे. बाबा म्हणतात, आता तुम्ही ईश्वरीय संतान आहात, नंतर मग बनाल दैवी संतान. यावेळी तुमचे हे जीवन हिरेतुल्य आहे. तुम्ही भारताची सेवा करून भारताला पीसफुल बनवता. तिथे पवित्रता, सुख, शांती सर्व असते. हे तुमचे जीवन देवतांपेक्षाही श्रेष्ठ आहे. आता तुम्ही रचता बाबांना आणि सृष्टीचक्राला जाणता. बाबा म्हणतात, तुम्हाला पवित्र बनवून सोबत घेऊन जाईन. जे पवित्र बनणार नाहीत ते तर सजा भोगतील. यामध्ये मनसा वाचा कर्मना पवित्र राहायचे आहे. मनसा देखील खूप चांगली पाहिजे. इतकी मेहनत करायची आहे जे मागावून मनसामध्ये कोणताही व्यर्थ विचार चालू नये. एका बाबांच्या शिवाय इतर काहीही आठवू नये. बाबा समजवतात, आता मनसापर्यंत तर येतील, जोवर कर्मातीत अवस्था होईल. हनुमानाप्रमाणे अडोल बना. त्यामध्येच तर खूप मेहनत पाहिजे. जी आज्ञाधारक प्रामाणिक सपूत मुले असतात, बाबांचे प्रेमसुद्धा त्यांच्यावर जास्त असते. पाच विकारांवर विजय प्राप्त न करणारे इतके प्रिय वाटणार नाहीत. बाबा म्हणतात, तुम्ही ज्ञानधनाचे दान तर जरूर केले पाहिजे. धन दिये धन ना खुटे. दानी महादानी म्हणतात ना. जो हॉस्पिटल, धर्मशाळा इत्यादी बनवतात त्यांना महादानी म्हणतात. शिवबाबा तुम्हाला शिक्षणाने असे बनवतात. शिवबाबांकडे तर आहेतच अविनाशी ज्ञानरत्ने. एक एक रत्न लाखो रुपयांचे आहे. बाबा म्हणतात, तुम्हा मुलांना तर नशा असला पाहिजे, उदारचित झाले पाहिजे. या भगीरथामध्ये बाबांचा प्रवेश झाला तर यांना बाबांनी उदारचित बनवले ना.
हे सर्व भारताच्या कल्याणासाठी लावायचे आहे. तुम्ही धन लावता भारताच्याच कल्याणासाठी. कोणी विचारले खर्चासाठी कुठून आणता? सांगा आम्ही आमच्या तन मन धनाने सेवा करतो. आम्ही राज्य करणार तर पैसा देखील आम्हीच लावणार. आम्ही आमचेच खर्च करतो. आम्ही ब्राह्मण श्रीमतावर खर्च करतो. बाबा म्हणतात शिक्षकाला शिकवण्यामध्ये मजा येते. आता तुम्ही बनला आहात खूप उच्च टीचर. तुमचा धंदाच हा आहे. चांगला टीचर जितका अनेकांना आप समान बनवेल तितकी त्याला पगारवाढ मिळते. त्यांना शिकवल्याशिवाय चैन पडणार नाही. प्रदर्शनी ठिकाणी रात्री 12 वाजतात तरीही आनंद होत असतो. थकवा येतो, गळा खराब होतो, तरीही आनंदामध्ये राहतात. ईश्वरीय सेवा आहे ना, ही खूप उच्च सेवा आहे. त्यांना मग काहीच गोड लागत नाही. बाबा म्हणतात मनमनाभव, तर तुमची विकर्म विनाश होतील. खूप मदत मिळते. सेवेमध्ये तर वाहून घेतले पाहिजे. यामध्ये खूप कमाई आहे. बाबा टीचर आहेत, मुले देखील टीचर झाली पाहिजेत. असे नाही की टीचर दुसरे कोणते काम करू शकत नाही. सर्व कामं केली पाहिजे. अच्छा, बाबा म्हणतात गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आपण आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला प्रेमपूर्वक आठवण आणि नमस्ते. धन्यवाद बाबा, धन्यवाद. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला, रात्रंदिवस सेवेच्या चिंतनामध्ये राहायचे आहे. इतर सर्व आसक्ती नष्ट करायची आहे. सेवेशिवाय चैन नाही. सेवा करून आपसमान बनवायचे आहे. दुसरा, बाप समान उदारचित बनायचे आहे. सर्वांची नाडी पाहून सेवा करायची आहे. आपले तन मन धन भारताच्या कल्याणासाठी लावायचे आहे. अचौल अडोल बनण्यासाठी आज्ञाधारक प्रामाणिक बनायचे आहे. वरदान, का काय या प्रश्नाच्या जाळ्यातून कायम मुक्त राहणारे विश्वसेवाधारी चक्रवर्ती भव.
विस्तार. जेव्हा स्वदर्शन चक्र योग्य दिशेने चालण्याऐवजी चुकीच्या दिशेने चालते, तेव्हा मायाजीत बनण्याऐवजी दुसऱ्याला पाहण्याच्या गोंधळात चक्रामध्ये अडकता, ज्यामुळे का आणि कायच्या प्रश्नाचे जाळे बनते, जे स्वतःच तयार करता आणि मग स्वतःच अडकता. त्यामुळे नॉलेजफुल बनून स्वदर्शन चक्र फिरवत राहा, तर का कायच्या प्रश्नांच्या जाळ्यातून मुक्त होऊन योगयुक्त जीवनमुक्त चक्रवर्ती बनून बाबांसोबत विश्व कल्याणाच्या सेवेमध्ये चक्र लावत राहाल, फेऱ्या मारत राहाल, विश्वसेवाधारी चक्रवर्ती राजा बनाल. आजचं बोधवाक्य, प्लेन बुद्धीला प्लॅनला प्रॅक्टिकलमध्ये आणा तर सफलता सामावलेली आहे. प्लेन बुद्धीला प्लॅनला प्रॅक्टिकलमध्ये आणा तर सफलता सामावलेली आहे. अच्छा, ओम शांती.